घनदाट, हिरव्यागार जंगलाचे दृश्य, उंच झाडांमधून येणारी सूर्यकिरणे. जंगलाच्या मधोमध चिंटू नावाचा खोडकर, हुशार कोल्हा उभा आहे. त्याच्या चेहऱ्यावर खोडकर हसू आहे. तो सगळ्यांची गंमत करायला ओळखला जातो. चिंटू मोठ्याने ओरडतोय आणि त्याचा आवाज संपूर्ण जंगलात घुमतोय. आजूबाजूला हरिण, ससा, माकड, पक्षी घाबरून इकडे तिकडे पाहत आहेत. वातावरणात हलकी गंमत, कुतूहल आणि बालमैत्रीची भावना आहे. ही कथा लहान मुलांसाठी मजेशीर, रंगीत आणि शिकवण देणारी आहे. साध्या भाषेत, आनंदी शेवटासह. जंगलात गोंधळलेले वातावरण. चिंटू नावाचा खोडकर कोल्हा मोठ्याने ओरडतोय. अरे बापरे! सिंह आला! सिंह आला! हे ऐकताच ससा, हरिण आणि माकड घाबरून जंगलातून वेगाने पळत आहेत. झाडांची पाने हलत आहेत, पक्षी उडून जात आहेत. काही क्षणांनी जंगल शांत होतं. सर्व प्राणी थांबून मागे पाहतात. सिंह कुठेच दिसत नाही. ससा, हरिण आणि माकडाच्या चेहऱ्यावर आता भीती नाही तर राग आणि नाराजी आहे. ते चिंटूकडे चिडून पाहत आहेत. चिंटू थोडा लाजलेला पण अजूनही खोडकर भावनेत उभा आहे. जंगलात प्राणी एकत्र जमलेले आहेत. ससा चिडून म्हणतो, हा कोल्हा नेहमीच खोड्या काढतो. पुढच्या दिवशीचे दृश्य. जंगल पुन्हा शांत असताना चिंटू नावाचा खोडकर कोल्हा मोठ्याने ओरडतो. आग लागली. जंगल पेटलं. हे ऐकताच ससा, हरिण, माकड आणि इतर प्राणी भीतीने इकडेतिकडे धावू लागतात. झाडांमधून गोंधळ, पळापळ. थोड्याच वेळात सगळे थांबतात. जंगल सुरक्षित आहे. कुठेही आग नाही. आता सगळ्या प्राण्यांच्या चेहऱ्यावर राग, निराशा आणि ठामपणा दिसतो. ते एकमेकांकडे पाहून ठरवतात. आता चिंटूचं ऐकायचंच नाही. चिंटू एकटाच उभा आहे. त्याच्या चेहऱ्यावर हलकी काळजी आणि अपराधी भावना. घनदाट जंगलात अचानक खरा सिंह प्रवेश करतो. वातावरण भयाण होतं. झाडांआडून सिंहाचा डरकाळी आवाज ऐकू येतो. चिंटू नावाचा कोल्हा घाबरून थरथरत्या आवाजात ओरडतो. खरंच सिंह आला! वाचवा! पण आजूबाजूला कोणीच मदतीला येत नाही. ससा, हरिण, माकड आणि इतर प्राणी लांबून पाहतात, पण कोणीही जवळ येत नाही. त्यांच्या चेहऱ्यावर अविश्वास आहे. चिंटू कसाबसा सिंहापासून वाचतो.
जंगल पुन्हा शांत होतं. चिंटू एकटाच बसलेला आहे. त्याच्या डोळ्यात पश्चात्ताप आणि दुःख दिसतं. तो नम्रपणे म्हणतो, माझ्या खोड्यांमुळे कोणीच माझ्यावर विश्वास ठेवला नाही. पुढचं दृश्य आशेचं आहे. चिंटू मनाशी ठरवतो, खोड्या कमी आणि सत्य जास्त. शिकवण दाखवणारा शेवटचा दृश्य. नॅरेटरचा सौम्य आवाज, शांत जंगलाचं चित्र. नेहमी खोट्या खोड्या काढल्या तर खरं बोलतानाही कोणी विश्वास ठेवत नाही.